कलगाव, जिल्हा हिंगोली येथे उपासिका धम्म प्रशिक्षण शिबिर संपन्न झाले. भारतीय बौद्ध महासभा जिल्हा हिंगोली आयोजित धम्म उपासिका प्रशिक्षण शिबिराचा समारोपीय कार्यक्रम लिंबिनी बुद्ध विहार मौजे कलगाव येथे संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय पंडित सर होते. प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा सरचिटणीस आदरणीय कुरुडे सर, आदरणीय पठाडे सर, आदरणीय मोगले सर, आदरणीय वाढे सर आणि वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष आदरणीय डॉक्टर सिद्धार्थ वाघमारे सर, गंगारामजी वाघमारे सर तसेच भारतीय बौद्ध महासभेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी उपस्थित होते. धम्म उपासिका प्रशिक्षण शिबिराच्या प्रमुख मार्गदर्शक केंद्रीय शिक्षिका तथा भारतीय बौद्ध महासभा महिला विभाग जिल्हा सरचिटणीस ज्योतिताई कुंटे या होत्या. त्यांनी अतिशय सुंदर प्रकारे धम्म समजावून सांगितला. वेगवेगळे उदाहरणे देऊन धम्म सांगितला. 22 धम्म प्रतिज्ञा ही आपली आचारसंहिता आहे. पंचशील, अष्टांगिक मार्ग, 10 पारमिता यांच्या आपल्या जीवनामध्ये आपण काटेकोरपणे पालन केले पाहिजे असे त्यांनी यावेळेस विषयाच्या माध्यमातून सांगितले. यावेळेस महिलांची ग्रामशाखा तयार करण्यात आली. यावेळेस मोठ्या संख्येने उपासक उपासिका, बालक बालिका व गावकरी मंडळी उपस्थित होते. सूत्रसंचालन धम्ममित्रा वाघमारे यांनी केले तर आभार सुहानी वाघमारे यांनी मानले. सरलते गाथेने कार्यक्रमाची सांगता झाली. जय भीम, नमो बुद्धाय.